या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
Chandrahar Patil यांना सांगलीमधून महाविकास आघाडीची उमेदवारी, मात्र काँग्रेसचे कार्यकर्ते संतप्त. सांगली लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. मुंबईमध्ये झालेल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यात आलं. या उमेदवारीच्या घोषणेनंतर मात्र सांगली जिल्ह्यातील कार्यकर्ते संतप्त झाले आहेत. काँग्रेस कार्यकर्त्यांच्याकडून सांगली काँग्रेस कमिटीच्या बाहेर निदर्शनं करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी अगोदर जाहीर केली होती. काँग्रेसच्या सांगलीच्या मतदारसंघाचा उमेदवार उद्धव ठाकरे यांनी परस्पर जाहीर केला असा आरोप करत काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. दोन्ही पक्षांमध्ये या जागेसाठी तिढा निर्माण झाला होता. अखेरीस महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेला सांगलीची जागा देण्यात आली असून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.
असं वाटलं होतं, असं जाहीरही काल केलं होतं विशाल पाटलांनी. पण आता तुम्ही म्हणताय की 19 तारखेपर्यंत आणखी आपल्याला वेळ आहे, तोपर्यंत तो बदलेल का?
नाही नाही सर, हे बघा, आता तुम्ही पाहिलं की काही भाजपने जागा बदलल्या, काही शिंदे सेनेच्या जे काही शिवसेना आहे त्यांनी त्यांचे उमेदवार बदललेले आहेत. त्यामुळं अंतिम क्षणाबद्दल काय पर्यंत काय होऊ शकतो. त्यामुळं आम्ही आमच्या भावना किंवा आमचे ह्या काय आहेत आता कार्यकर्त्यांच्या भावना त्यांना कळवणार आहोत आणि मग निश्चितपणानं ते आम्ही प्रयत्न करू.
या संदर्भात बैठक आता कधी घेतली जाणार आहे? तुमची पुढची भूमिका काय असेल?
नाही, बैठक आहे ना, आता आम्ही कदाचित उद्याच प्राथमिकरित्या काँग्रेसचे नेते एकत्र बसू आणि त्यानंतर आम्ही पुढची दिशा ठरवू. कार्यकर्त्यांची आम्हाला चर्चा करावं लागेल आणि त्यानंतर आम्ही आमचा जो काही ह्या भावना आहेत तो आमच्या राज्यातल्या नेत्यांना कळवू आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ.
एक मिनिट.
मागच्या वेळेला ज्या वेळेला असं झालं होतं त्यावेळेला काँग्रेस कमिटीला आपण कुलूप घातलं होतं, इतक्या टोकाच्या भूमिका होत्या. आता आपण याबद्दल सामूहिक राजीनामे वगैरे असं काही पाऊल उचलणार का?
नाही नाही, आता ते मी तुम्हाला सांगितलं की ती नैसर्गिक एक प्रतिक्रिया कार्यकर्त्यांची होती गेल्या वेळेला, तीच प्रतिक्रिया ते आहे किंवा त्यापेक्षाही तीव्र भावना काँग्रेस कार्यकर्त्यांची आहेत. कारण ही काँग्रेसची जिंकणारी जागा ही ज्या वेळेला आमच्या मित्रपक्षाला दिली जाते त्यावेळी साहजिकच काँग्रेस कार्यकर्त्यांच्या भावना दुखवल्या जाणार, ती नैसर्गिक.
राजीनामा देणार का तुम्ही?
हा प्रश्न अजून कुठं शिल्लक राहत नाही आहे, कारण आम्ही या लढाईच्या दृष्टिकोनातनं त्या ठिकाणी उतरलेलो होतो. आम्हाला त्या ठिकाणी पूर्णतया आमची तयारी झालेली होती आहे. आमचा उमेदवार जो होता त्यांनी जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त लोकसभा मतदारसंघ त्यांनी दौरे पूर्ण केलेले आहेत. आम्ही या ठिकाणी सांगली शहरातून मी असतील, जयश्री वहिनी असतील, आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. विश्वजित कदम आहे जिल्ह्यातनं नेतृत्व आमचं ते आहेत. आमदार विक्रम सावंत जे आमचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आहेत. हे सर्वजण आम्ही ह्या कामामध्ये त्या ठिकाणी आहोत आणि आम्ही निश्चितपणानं शेवटपर्यंत आणखी अगदी 19 तारखेपर्यंत याबद्दल आम्ही लढणार आहोत.
अशी माहिती STN मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.